महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आब लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून ताईंसाठी आली आहे मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, त्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व पात्र महिलांना जुलै महिन्यापासून हे पैसे मिळणार आहेत. सध्या या प्रक्रियेला वेग घेतला आहे. आता निवडक महिलांच्या खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया जमा केला जाणार आहे, परंतु हा सन्मान निधी नाही. सन्मान निधी लवकरच जमा होणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस राज्यभरातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. राज्यातील महिलांची सेतू कार्यालय, तहसील कार्यालयात गर्दी आहे. जुलै महिन्यापासूनचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करणार आहेत. दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये राज्य शासन देणार आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामुळे निवडक महिलांच्या खात्यात एक रुपया जमा केला जाणार आहे. हा एक रुपयाही सर्व महिलांच्या खात्यात येणार नाही. तसेच सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळ पडताळणीचा भाग असल्याचे महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. एक कोटीपेक्षा जास्त अर्ज. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याची जबाबदारी महिला व बाल विकास विभागाकडे आहे. एक कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. पात्र अर्जांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात एक रुपये जमा करणार आहेत. हा एक रुपया जमा सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असणार आहे, असेही अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. अपप्रचाराला बळी पडू नये. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत, त्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व पात्र महिलांना जुलै महिन्यापासूनचे हे पैसे मिळणार आहेत. सध्या या प्रक्रियेला वेग घेतला आहे. आता निवडक महिलांच्या खात्यात तत्वावर एक रुपया जमा केला जाणार आहे, परंतु हा सन्मान निधी नाही. सन्मान निधी लवकरच जमा होणार असल्याचे अदिती तटकरे यांनी म्हटले आहे.